येथील नियोजित महाराष्ट्र राज्य औद्योगिक क्षेत्रामधील गाव निहाय क्षेत्र खालीलप्रमाणे: खर्डी पिंपळवाडा हे सरकारी जागा, बरखोल जागी घाणेपाडा बेडेकोन, त्यापैकी पहिल्या टप्प्यात जमिनीचा मोबदला, परंतु हे क्षेत्र हे पर्यावरण संवेदनशील क्षेत्रातील असून त्याची उर्वरित रक्कम वितरित न करण्यात येणे.
हे कसं आता आपण देतोय तसे. तेव्हा मी टिकमार्क केले मला वाटतं.
दुसऱ्या टप्प्यामध्ये क्षेत्र वेस्टर्न घाटमध्ये समावेश असल्याने मोबदला वाटप स्थगित देण्यात येणे. शासनास राजपत्र पर्यावरण वन आणि जलवायू परिवर्तन मंत्रालय नवी दिल्ली यांनी दिनांक तीन दहा दोन हजार अठरा सहा सात दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध केले असून सदर राजपत्रामध्ये खर्डी व घाणेपाडा हे दोन गावे वेस्टर्न घाट मध्ये येत आहेत व सदर दोन्ही गावाचे एकूण क्षेत्र चौऱ्याहत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस आर हेक्टर वेस्टर्न घाटमध्ये येत असणे, यापूर्वी पहिला टप्पा व दुसऱ्या टप्पामधील अधिग्रहित जमिनीचा मोबदला शासनातर्फे देण्यात आलेला असणे, परंतु दुसऱ्या टप्प्यामधील खर्डी घाणेपाडा येथे स्थगित केलेल्या अधिग्रहित जमिनीचा मोबदला त्वरित अदा करण्यात न आल्याने स्थानिक क्षेत्र शेतकऱ्यांमध्ये पसरलेल्या तीव्र असंतोषाची भावना याबाबत राज्य शासनाने चौकशी करून उर्वरित मंजूर केले झालेले रक्कम उपलब्ध करण्याबाबत या संदर्भातील प्रस्ताव मुख्यालयात प्रलंबित असून तो त्वरित मंजूर करण्यात यावे अशी मागणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या ठिकाणी करताय अध्यक्ष महाराज. त्याचप्रमाणे पोलीस पाटलांच्या प्रलंबित मागण्या सुद्धा ह्या तेवढ्याच महत्वाच्या अध्यक्ष महाराज. आणि पोलीस पाटलांचे वारंवार जे आंदोलन होते आणि त्या माध्यमातून त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या दोन हजार एकोणीस मध्ये सरकारने त्यांना भूलथापा दिल्यात आणि त्यांना त्यांचं मानधन वाढवलं अशा पद्धतीचं सांगितलं, पण नंतर आपण पाहिलं की पोलीस पाटलांचं मानधन वाढवलंच नाही. त्यांच्या ज्या सवलती त्यांनी मागितलेल्या आहेत त्या काही फार मोठ्या नाहीत, त्या पूर्ण कराव्यात एवढीच विनंती.
सन्माननीय प्रभू साहेब.